ऐकूयात मतदान जनजागृती अभियान अंतर्गत काही घोषणा आणि घोषवाक्य. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4, मतदानाचा करावा विचार. 1, 2, 3, 4, मतदानाचा करावा विचार. मी भारताचे भविष्य आहे. मी भारताचे भविष्य आहे, कारण मी मतदार आहे. कारण मी मतदार आहे. वय 18 पूर्ण आहे. वय 18 पूर्ण आहे. मतदान करणे महत्त्वाचे आहे. वय 18 पूर्ण आहे. मतदान करणे महत्त्वाचे आहे. मतदान करणे महत्त्वाचे आहे. आपल्या मताचे दान आहे लोकशाहीची शान. आपल्या मताचे दान आहे लोकशाहीची शान. ताई बाई अक्का, ताई माई अक्का, विचार करा पक्का. ताई माई अक्का, विचार करा पक्का. येत्या निवडणुकीत मतदान करायचं आहे बरं का. येत्या निवडणुकीत मतदान करायचं आहे बरं का.